ते तुम्हाला समजतील मी बघाशी बोलता बोलता राहिलो ही जोडी इकडं पायाच्या पुढे जरा बसली होती ना त्याच्यातल्या सतराला स्वतः माझे थोरले बंधू राजेंद्र पवार मला म्हणले माझ्या रोहितला जिल्हा परिषदेचे सदस्य केलं पाहिजे कुठला गट कुठला गट कुठला गट शेवटी मी हा गुनवडी आणि श्री सुफळ गट निवडला साहेबांना फोन केला साहेब म्हणले अजिबात नाही राजकारणात दुसऱ्यांनी यायचं नाही धंदा पाणी करा बारामती आग्रह बघा म्हटलं साहेब ते वडील पण फार आग्रही आहेत तोही खूप आग्रह मी सांगतोय ना नाही फोन द्या ठेवून मी पुन्हा रात्री राजू दादाकडे गेलो मला गावातल्या एकानी सांगितलं राजूदा अपक्ष फॉर्म रोहितचा भरायचं ठरवलेलं आहे जिल्हा परिषदेला हे सगळं गुणगाण गात आहेत ना दातानी असं केलं दादा तसं केलं पण जिल्हा परिषदेच अपक्ष उमेदवारी लढाईचं ठरवलेलं होतं सूचक म्हणून पण सांगतो भावसाहेब एकदम एक एकदम <laughs> म्हणजे आम्ही पण बाळूला माहितीये त्या ठिकाणी कोजागिरी पौर्णिमेला दूध बीत प्यायचो एकत्र गप्पा मारायचो पण आता गडी फारच मला त्याच्या घरात सुपारीचा काही का कार्यक्रम होता त्यालाही बोललो नाही एवढा माझा दुस्वास करायला लागला सॉरी एकसष्टी एकसष्टी भाऊसाहेबाचीच एकसष्टी सॉरी मी चुकून म्हणलं सुधरून घेतलं बरे असं मधन मला सुधरून घेत चला <laughs> त्या संदर्भामध्ये त्याला सूचक म्हणून फॉर्म रोज सही करायला सांगितली मी साहेबांचं न ऐकता परस्पर एबी फॉर्म जिल्ह्यामध्ये आपण सगळी लोक म्हणतील पवाराशिवाय कोणी दिसत नाही का तू असं कर तिकडे कर्जत जामखेड एक दुष्काळी भाग आहे तिथं तुम्ही भरा तिथं काम कर तिथं माझंही काम थोडं बहुत आहे माग काही मंडळी मला पण तिथं उभा काही मंडळी नाही हे सतीशराव काकडे सतीशराव काकडे मला वाटतं दहा वर्षापूर्वी मला म्हणले होते की तुम्ही तिकडं जा कुठं कर्जत जामखेडला तुमचे काय असेल तिथं घाला म्हणणार नाही करा म्हणणार काय काम करा काम करा आणि इथं कोण द्या सुनेत्रा पवार द्या हे आमचे विरोधक द ग्रेट सतीश काकांनी मला काकडे साहेबांनी सल्ला दिलेला होता त्याला म्हणलं ही अवघडच झालंय लोक म्हणतील आता नवरा पण बायको पण असं काय चाललंय मला काकांनी आग्रह केला पण मी काही पडलो नाही त्याच्यात मी हे सगळं खरं सांगतोय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे शिवाजीराव कैलास मी एक खोटा त्या ठिकाणी बोलत नाही संग्राह